अहो पाया पडते मी, नका की टाकू भांडी.
ओ दादा, ओ दादा, ओ नका ना असं करू. ओ ऐका ना, ओ ऐका ना, ओ नका भांडी फेकू.
हे ते आण रे.
ओ ओ मालक, ओ मालक, अहो आईच्यान सांगतो, घरात जोंधळ्याचा एक दाणा सुद्धा नाही. ओ अहो थोडी कळ काढा ना मालक. मालक,
मालक हे बघा सलकड.
काय रे माद्या, घरामध्ये धान्याचा दाणा नाही म्हणतोस आणि पोरगा हातामध्ये चांदीचं सलकड घालून मिरवतोय काय?
अहो मालक, ते खेळताना त्याला कुठेतरी गावलं म्हण.
बस झालं शेंड्या लावून आता.
ए ए विष्णू बाळ इकडे ये, देऊन टाक, देऊन टाक ते चांदीचं सलकड. नका आपल्याला, हे घ्या. हा नका बाळा आपल्याला, नका ते कड.
तांब, दोन तांबे, एक चांदीचं सलकड.
खोटं बोलून लोकांना काय मिळतं कोणास ठाऊक.
कोण?
हा माद्या हालत खराब झाले म्हणत होता आणि त्याचं पोरग हे चांदीचं सलकड घालून फिरत होतं.
बघू.
लिहून घेताय ना?
जी.
हा,
तुका
काय
इकडे. हे कड नदीत पोहताना पडलं म्हणला होतास ना? काय?
खोटं बोललो?
हं?
मीच ते विष्णूला दिलं होतं.
कशासाठी?
मित्र आहे तो माझा.
अरे पण मैत्रीसाठी चांदीचं सलकड?
मग सोन्याचं कुठं होतं माझ्याकडं?
नशीबच म्हणायचं.
पण खोटं का बोललास?
आई, परत कधी खोटं नाही बोलणार. चुकलो.
जा.
आबा, जर तुम्हाला माहीत असतं की हे सलकडं मी विष्णूला दिले तरी तुम्ही ते परत घेतलं असतं.
हो, कारण कर्ज फिटेपर्यंत विष्णूच्या घरातल्या धान्याच्या प्रत्येक दाण्यावर आणि दागिन्यावर आपला अधिकार आहे. तशी लिखापडीच झाले.
सावकाराला कुणी मित्र नसतो. आपले आबा पंढरपूरच्या इतक्या वेळा वाऱ्या करून आले, पण इठ्ठल एकदा तरी त्यांना भेटला का विचार? घाबरला इठ्ठल. त्याला वाटलं वारकऱ्याच्या रूपात हाकून घेणेकरीच वसुली करता खेपा घालत नाही ना.
नाही, आपले आबा तसे नाहीत.
आपल्या आबांना तसं असावंच लागेल तुका, कारण त्यांना आपली पोटं भरायची आहेत. दुसऱ्यांच्या वस्तू आपल्याकडे गहाण पडल्यात म्हणून आपल्याला वाटतं आपण श्रीमंत आहोत, पण ते खरं नाही. उलट आपलीच पोटं त्यांच्याकडे गहाण पडली आहेत.
आबा, मी ते सलकड विष्णूला देऊ?
<laughs> दे बाळा, मला माहितीये त्याशिवाय तुला चैन पडणार नाही. <laughs>
दादा, दादा, हा विष्णू, ए विष्णू, ए विष्णू, ए विष्णू, इकडे इकडे. हे बघ काय सलकड. अरे घे की, आबांना विचारून आणले. अरे घे ना.
मला नका तुझं सलकड, माजनाचं पोरण हरामखोर.
हा?
तुम्ही एका हाताने देता आणि दुसऱ्या हाताने घेता. मला नका.
वारा येवो नाही तर गारा पडोत, मालाची नासाडी होता कामा नये.
जी.
हा सावजी, हे बघ, येत्या अक्षय तृतीयाला देशमुखांच्या घरी त्यांच्या मुलीचं लग्न आहे.
हं. हं.
भेट म्हणून आपल्याकडनं मसाले पोचवावेत अशी बिडवई साहेबांची आज्ञा आहे.
हं.
बिडवई म्हणजे पेठेचे प्रमुख आणि देशमुख म्हणजे गावाचे प्रमुख. तेव्हा ही कामगिरी चोख व्हायला हवी. काय तिथं पोचल्या पोचल्या देशमुख काकांना दंडवत घालायचा, स्वतःची ओळख करून द्यायची आणि देहूच्या आंबेले महाजनांकडनं मसाल्याचे जिन्नस पाठवलेत म्हणावं.
हो. हं.
दर कळलं का?
होय.
हा.
आणि येळच्या येळी खाऊन घे.
हो.
हा
वाटन जाताना काठी टोकीत टोकीत जाय र, साप पिचू असत्यात.
व्हय.
बघा, मंजुळा आली आणि सावजीला जबाबदारीची जाणीव झाली.
हम्म.
ह्यो पोरगा तर चांगला हट्टाकट्टा आहे ना, आंधळा ना भैरा. चार चार गाढवा याच्या नजरेमुळं गायब झाली. आम्ही कस काय भरोसा ठेवायचा?
भरपाई देतो.
काय याची भरपाई? ती काय सावकाराकडे गहाण ठेवलेली एखादीचीच वस्तू होती का? माई चित्ती गाढवा होती ती. स्वतः वजी वाहू वाहू आमचं पोट भरत होती.
ऐक, शांत हो. गाढवं कुठेतरी चुकली असतील, सकाळपर्यंत परत येतील.
हा, चुकायला ती काय लहान लेकर आहे का काय? चोरा चिलटानी पळवून परभरी इकली असती नी डुळा.
आता जर तरची भाषा नको. हे दोन होन घे आणि मोकळा हो.
अहो पण
हा बोललो बा अंबिले, हात जोडून सपशेल माफी मागतो तुझी.
एवढं मोठं पोरग झालं त्याला गाढव सांभाळता येईना. आम्हाला गरीबाला दोन होऊन दिले आणि मोकळं केलं. काय होणार त्याचं?
कापलंस नाक बापाचं, कापलंस. या वयामध्ये तुझ्या बापाला गाढवं राखणाऱ्याच्या समोर माफी मागायला लावलीस? का ब्रह्मानंदी टाळी लागली होती का तुझी? का स्वतःला योगी समजतोस? अरे बाळा, पूजा अर्चेमध्ये देवाधर्मामध्ये मन रमवायचं वय आमचं, तुमचं नाही. आता उद्यापासून दारोदारी मसाले पोचवायला मी जाऊ रे. आणि त्या बिडवायला काय तोंड दाखवू, काय सांगू त्याला? आता उद्यापासून मीच जातो मसाले पोचवायला आणि वसुलीसाठी सुद्धा मीच जातो. तू बस जपतप करत.
चला बरं, चला दोन घास खाऊन घ्या.
माझं ताट वाढू नका.
तुका
हा.
इकडे ये, ये इकडे. हे बघ, आता मोठं झालंयस तू. उद्यापासून आबांच्या बरोबर तूच कामाला जायचंस.
आ?
हां,
हो.
पाया पड देवाच्या, जा.